नमस्कार मित्रांनो, मी विकास कदम आपले सहर्ष स्वागत करत आहे. Kadamancha vikas kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा भटकंतीला निघालो आहे. प्रवास आहे पुन्हा एकदा कोकणातील भटकंती म्हणजे रत्नागिरी पावस. आणि आमचा जो ग्रुप आहे पावस सेवन, आम्ही पावस सेवन चाललो आहोत पुन्हा एकदा. सातवा यायचा बाकी आहे, त्याला पिकअप करायचा निखिलला. और भाई सुरुवात हो गया है.
बस
लिंबू लग रहा है, लिंबू रे थांब ना, दाखव ना, लिंबू ठेवतोय हे, लिंबू ठेवतोय लिंबू. आमच्या नेहमीप्रमाणे आम्ही टायरखाली लिंबू ठेवून प्रवासाची सुरुवात करतोय. इडापिडा असेल ती ठेवून जाण्याआधी. आणि पुन्हा एकदा आमच्या सिद्धिविनायकला बाप्पाला पाया पडून बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही प्रवासाला सुरुवात करणार आहोत. एक मिनिट हा. बोला गणपती बाप्पा पावस सेवन फिर से एक बार शुरू हो गया. हॅलो गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला, मुंबई ते रत्नागिरी प्रवास सुरू होतोय. नेहमीप्रमाणे अंधारातून निघालो, अंधारातून प्रकाशाकडे, म्हणजे आता उजेड पडलाय, सकाळ झाली आहे. आणि पुन्हा एकदा आम्ही CNG पंपावर पनवेलच्या पहिला होल्ड असतो आमचा. पुन्हा एकदा CNG पंपावर आम्ही थांबलेलो आहे. आणि यावेळेस प्रवीणला जरा आम्ही आराम देणार आहे. यावेळेस प्रवीण अजिबात ड्रायव्हिंग देणार नाही. आमचे दोन यंगस्टर, हा बघा निखिल बरेच वर्षानंतर आमच्या बरोबर आहे आज, बरेच वर्षानंतर, बरोबर आहे ना, किती 2 वर्षानंतर आमच्याबरोबर आलाय तू आज. आणि आज फुल एन्जॉय.
2 वर्ष म्हणजे आपण गेलो
पावस सेवन पुन्हा एकदा एकत्र आलाय 2 वर्षानंतर. आम्ही तसं पावसला राहून आलो
लास्ट टाइम आम्ही सेम पिकनिक 2 वर्ष आधी गेलो होतो
हा 2 वर्ष आधी, 2 वर्षानंतर पावस सेवन पुन्हा एकदा रत्नागिरीला चाललो पावसला. चुप गपचूप येऊन चहा पितोय, हसतो. अरे काय आम्ही भावा आहे नाही हा,
काकाला मी बोलवा सगळ्यांना, काका ऐकत नाही का?
अरे हे नको नाही पित चहा रे. आणि पुन्हा एकदा शिवसागरला नाश्ता करण्यासाठी आम्ही थांबणार आहोत.
लेफ्टला लाव ना, लेफ्टला दाबून लाव. जागा आहे बघ, लेफ्ट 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 टाक टाक लेफ्टला.
आबा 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 शिवसागर डेअरी स्वीट्स.
पुढे लाव ना, नाही तर कॉर्नरला कशा लागली?
और ये भुकेने तडफडतो या पोह्यासाठी. पुन्हा एकदा होल्डणार आहे नाश्त्याला शिवसागरला. आम्ही पुन्हा होल्ड केला आहे नाश्ता, भूक लागली आहे फुल. आणि हा आपला फिक्स स्पॉट आहे. इथे नाश्ता करून मग कोकणाला सुरुवात, कोकण प्रवासाला सुरुवात करतो आम्ही. या पोहा नाही, पोहा नाही. अरे यार पोह्यासाठी तर थांबलो आपण.
इडली आहे, इडली.
खा लो अभी वो तुम लोग को खाने का है तो जिलेबी ले थोड़ा, और क्या समोसा है ना. काय भूक लागले ना, खायचं तर खा.
इकडे घे ना, मागं राहायचं.
इडली ही वाली घेऊ की ही वाली?
इडली ही मसाल्यातली इडली आहे आणि ही साधी इडली आहे.
साधी आहे.
दोन्ही मिक्स घे ना, तोंडाला पाणी सुटलंय तुझ्या.
दोन्ही मिक्स घ्या.
<laughs> जिलेबी नाही घेतली? जिलेबी, हाँ जिलेबी घ्या.
घेऊया ना सब सब लेंगे.
हाँ वो अभी पहचान का होएंगे हम लोग, बार बार यहाँ पे आते तो फिर डिस्काउंट भी देंगे.
सेकंड Third time.
<laughs> Third time. ढोकळाला
WhatsApp family टाका.
यो ढोकळा इडली झाली आणि आता समोसा. गरम आहे,
फोडून ठेव,
जिभेला लागेल ना चटका.
फोडून ठेवलो.
अरे अरे अजून एक दे. अरे मला उपाशी मारतो काय? <laughs> मेरे को उपाशी मारताय.
सरळ गरम आहे, थोडा ठेवून लावून ठेव, फोडून ठेव त्याला.
सॉलिड गरम म्हणजे कसा रे?
तो थंड.
ते हे देव ना. हवं काय आला ह्याच्यातून? काय आला?
दूर दूर
धूर आला, धूर धूरवाला आहे समोस्यात.
दिसत नाही मला पुढचं की फॉग आला, फॉग फॉग आला, फॉग.
ये समोशामुळे धूरवाला बसलाय. फॉग आहे समोशावर, फॉग आहे. हा बघ, हे धूर खातोय, धूर. हा.
हा मांडवी असेल, बरोबर आहे.
मांडवी 7:30ला निघते दादरवरनं.
8:15 झाले ना.
हो, एवढं लवकर इथे पण पोचली.
पुन्हा एकदा CNG बोला तर वारंवार CNG, पण आता सीझन नसल्यामुळे आम्ही CNG भरतोय.
मी वॉशरूमला गेलो.
आणि आता हे CNG पंपावर नागोठण्याच्या पुढे आहे ना आपण.
आपण रात्री आलो.
नागोठणे. थोडा सीट मागे ते पुढे पुन्हा ॲडजस्ट करतोय, सीट लॉक नाही झाले बरोबर. हा राइडर हमारा वन मैन शो गाड़ी चला रहा है भाई, बहुत साल के बाद आया है हमारे साथ.
अरे हम लोग ही बहुत साल के बाद है, 2 साल के बाद गोल्ड स्टेशन जा रहे हैं.
हाँ हम लोग ही, हाँ पावस 7 2 साल के बाद आ रहे, पावस जा रहे.
2 साल के बाद हम लोग जा रहे हैं.
आणि महानगर गॅस जागोजागी झाले आता मस्त CNG.
एक नंबर झाली लॉक सीट, कायमची लॉक झाली आता.
हे बाबा वाटलं किती रात्री
झालेलं सीटचं काय आलेलं? अरे बोल काय झालेलं सीटचं?
परत बॅटरी
काय झालेलं?
सीट लॉक नाही झाली.
सीट लॉक नाही झालेली रे. मामाच्या गाडीत किती वेळ येतोस तू?
काय सॉक्स थंडी लागते का?
फर्स्ट टाइम आलो.
अरे बघ, लय भारी रे सॉक्स बी घालून आलाय पावसाने. पावसाचे सॉक्स, पावसाळे रेनी सॉक्स आहेत ते.
हे कोण आहे?
अरे हे ठेव, हे ठेव.
अरे सोडून चालला. अरे हे काय?
त्याला ओपन नाही होणार ते. नाही आपल्या ब्लॉग मध्ये
आणि पावसाळा आहे, पावसाळ्यासाठी आम्ही कोकणात चाललोय. आणि त्याच्यात बघा, हे बघा, आपण पाहू शकता इथे सगळ्यांच्या डोळ्यावर गॉगल्स आलेत. आणि म्हणजे तुम्ही समजू शकता की पाऊस इथे अजिबात नाही. आम्हाला जेव्हा पाऊस वरून बघतोय, सोंडके निघाले सात आणि गायब होतो तो.
तेव्हा गायब होतो. रस्ता बघा, रस्ता दाखवा आता,
हा हाँ,
Seat belt, seat belt.
रोड दाखवा.
Seat belt, seat belt. और हम जा रहे हैं कोकण की तरफ, ratnagiri पावस, पावस 7 ग्रुप हमारे ग्रुप का नाम है. हम लोग ने रखा है क्योंकि हम लोग 7 जन रहते हैं. ऐसे तो देखने जाएंगे तो 8-10 जन आ सकते हैं, लेकिन हमारे पास बस उपलब्ध नहीं है, अवेलेबल नहीं है. तो हम लोग आर्टिगा में आते हैं. गाइस हम लोग जा रहे हैं 7, इसके लिए पावस 7 पावस तक पहुंचेंगे.
हा ना
7 बोले तो 7 बजे जाएंगे क्या रे?
रायगडला जाणार आहे ना?
वाकन फाटा आ रहा है.
या रायगडला जातो ना?
हाँ आता हा पाली वाकण फाटा,
नाही,
पाली पाली पाली.
वाकण फाटा. आणि आता सध्या आम्ही वाकण फाट्याला होल्ड नाही केलाय, कारण नेहमी असतो होल्ड, पण तो रात्रीचा वगैरे नाश्ता वगैरे.
खूप झाला होल्ड, होल्ड खूप झाला, बस झाला, बस झालं.
होल्ड खूप झाला. आणि वाकण फाट्याच्या आधी CNGला ऑलरेडी आम्ही जस्ट थांबलो होतो. आणि आता
आता डायरेक्ट आपण कुठे? खेड.
खेड खेड चिपळूण चिपळूण.
तो गेम करणार. लोटे.
हो.
पाहुणे आले.
आणि कोकणात हा सीन आपल्याला वारंवार पाहायला मिळेल. मग गाड्या चालता चालता मध्येच गुरं येतात. अरे इथे
अरे ते बघा ते 1 BHK 18 lakh, एवढं स्वस्त.
गोवा हायवे बऱ्यापैकी झालेला आहे, परंतु अजूनही हा जो कोलाडचा रस्ता आहे हा आणि नागोठण्याचा रस्ता अजूनही तसाच आहे आणि त्यामुळे ही धूळ वगैरे आपण पाहू शकता, डस्ट खूप उडते. आणि सेकंड थिंग म्हणजे बाकी पुढे रस्ता चांगला आहे, पण हा कोलाड आणि नागोठणा बोलला तर मुंबई गोवा पॅचेस खूप भारी पडतात ते.
पॅचेस पॅचेस.
प्रत्येक 1 किलोमीटर नंतर एक पॅच येतोय. काय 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 खातोय काय?
कुठली चकली? मक्याच नाही, मूग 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 चकली.
मुरकुम. मूग चकली आईला फक्त खातायत बस.
एवढी टेस्टी आहे ना.
आत्ताचे 9 वाजलेत आणि आता जो नाश्ता करून एक तास नाही आलाय, परत चकल्या खाल्ल्यात.
तुमची नाही, कॉर्नची आहे.
कॉर्नची आहे, कॉर्न, मूग नाही, कॉर्न आहे, कॉर्न चकली.
कॉर्न कॉर्न.
आलो आपण आता मानगाव गोरेगाव पार केला ना, गोरेगाव पार केलाय. आता महाड, पोलादपूर महाड, त्यानंतर मग कशेडीचा बोगदा.
निखिल, हे निखिल काय नको रे. काय बोलतोय निकू?
पुन्हा एकदा आम्ही कशेडी घाटातून, कशेडी बोगद्यातून म्हणजे प्रवास करणार आहोत.
पावस येत असेल, माहित पडलं.
तो जास्तीत जास्त रस्ता आपण कमीत कमी वेळात पार करतो असा हा कशेडी बोगदा.
एवढंच आहे मस्त.
काय म्हणतो?
निखिल फर्स्ट टाइम येतोय या कशेडीतून आणि आशिष पण, दादा आशिष, आमची तिसरी वेळ आहे या बोगद्यातून जाण्याआधी.
दादा आशिष पण, दादा पण.
बघूया आता 5 मिनिटात आपण कशेडी पार करू. 10 वाजलेत आणि आम्ही खेडपर्यंतचा प्रवास पूर्ण केला आहे, खेडपर्यंत पोहोचलो आहे. यावेळेस फुल स्पीडमध्ये चाललो आहे आम्ही, म्हणजे जास्त होल्ड नाही आहे कुठे, म्हणून त्यामुळे लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न आहे आणि त्याप्रमाणे आम्ही खेड पार केलेला आहे. अजूनही 150 किलोमीटर जायचं आहे आम्हाला रत्नागिरीपर्यंत.
पुन्हा एकदा CNG भरायला आलो आहे आणि लोट्याला आलो आहे चिपळूणमध्ये. लोट्याच्या इथे CNG ते 21 स्टेशन मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलेलं. कोकणात आल्यानंतर ही 21 ठिकाणं आहेत जिथे CNG उपलब्ध आहे. आणि आता आम्ही लोट्याला इथे प्रेशर चांगलं असल्यामुळे आम्ही आतमध्ये येतो. लोट्यातून MIDCला आतमध्ये आहे, तिथे CNG आम्ही भरतो. आणि CNG भरल्यानंतर थोडासा रिलॅक्स झालो आहे पुन्हा एकदा. आणि आता डायरेक्ट थेट गाठणार रत्नागिरीमध्ये. जेवणाचा एक होल्ड असेल आपला, थोडासा पोटपूजा होईल. आणि I think अरे किती वाजले रे?
पाऊस भरपूर आहे.
म्हणजे 12 वाजले असतील. आणि आम्ही जे डोसे आणलेत नाश्त्यासाठी आणलेले, पण आम्ही लंच जेवणासाठी एक नंबर डोसा आवडलेला आहे. आणि सगळ्यात पहिलं मी दाखवतो आहे की आम्ही चिपळूणच्या पुढे आलो आणि जवळजवळ सावर्डा गाठलेला आहे. आणि इथे एक असं थोडंसं एक जागा मला मिळालेली आहे. आता तुम्ही पाहू शकता मागे डोंगर आहे म्हणजे असं, आणि इथे जंगल वगैरे. आणि निसर्गाच्या सानिध्यात पुन्हा एकदा आम्ही नाश्ता करतोय पुन्हा एकदा निसर्गाच्या सानिध्यात.
बरोबर पडतं.
आणि आम्ही खूप लवकर आलो, म्हणजे 12 वाजेपर्यंत आम्ही चिपळूणच्या पुढे म्हणजे सावर्डा, जवळजवळ सावर्ड्याला गाठलं आहे. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता पूर्ण ग्रीनरी जंगल आहे पूर्ण. आणि अशा निसर्गाच्या सानिध्यात एक म्हणजे जो आपण बोलतो ना वनभोजन, ते करण्यात खूप मजा असते, फुल धमाल. आणि तोच आमचा इथे प्रकार चालू आहे. आणि खूप म्हणजे घरगुती खाणं आणलेलं आहे, छान वाटतंय. नाश्ता मस्त वाटलं ना?
एक नंबर.
किती वाजले? आपण लवकर आलो ना?
12.
नाही, जेवणाच्या टायमात नाश्ता करतोय, एवढं लवकर आलो आम्ही. पण मामा तिथे निरीक्षण करतोय तो बघ. आणि कामठे या गावात आम्ही आहोत, सुकाई रेडजाई देवस्थान.
पाऊस थोडा पाऊस पडला असता ना, सोने पे सुहागा.
छान आहे, म्हणजे स्पॉट चांगला मिळाला आम्हाला नाश्ता करायला.
फक्त पाऊस नाही.
पाऊस नाही, येईल येईल 2 दिवसात पाऊस एकदा तरी येईल. मी पावसाची आतुरतेने वाट पाहतोय योगेश.
मी मुंबईला परत जाणार नाही पाऊस बघितल्याशिवाय.
नाही, त्यांनी शपथ घेतली आहे मुंबईला जाणार नाही म्हणून, पाऊस आल्याशिवाय जाणार नाही. आणि पाऊस आम्ही भले पायपाने पाडू, कृत्रिम पाऊस पाडू, पण आम्ही जाणार. थोडंसं न्यू ॲडव्हेंचरमध्ये आम्ही नवीन रस्त्याने चाललो आहोत रत्नागिरीला. आणि संगमेश्वरला जो उक्षी रोड येतो, जिथे वॉटरफॉल फेमस आहे आपल्याला, त्या उक्षी रोड मार्गे आम्ही चाललो आहोत. आणि वेगळा रस्ता तो आम्ही जॉईन केला आहे. ॲटलिस्ट कमीत कमी 20-25 मिनिटाचा फरक पडेल असं आम्हाला वाटतंय. आणि त्यामुळे योगेशने नवीन रस्त्यावर गाडी गेला आणि रस्ता एकदम मस्क्यासारखा आहे, सूप. बघू रत्नागिरीला कुठे बाहेर पडतोय. नवीन नवीन शोध लावायचा आमचा प्रयत्न असतो. अशा रीतीने कधी नाही तो आमचा रेकॉर्ड होतोय. आज आम्ही पावसला लवकरात लवकर आलेलो आहोत. 3 वाजेच्या आधीच आम्ही पावसपर्यंत पोहोचलोय.
याला कसं दाबायला भेटणार याला?
मुंबई ते प्रवास रत्नागिरी.
जाईल पुढे, जाईल पुढे जाईल ना.
आणि आम्ही मार्केटला घुसलोय आणि अडकलोय.
जेवला पावसला येऊन पोचलोय आणि पावस मार्केटला जाता आता काय सोय होते जेवणाची बघूया, मच्छी वगैरे काय. बाजार नाही आहे आता, 4 नंतर आहे बाजार. पण आम्ही आता काहीतरी जुगाड बघतो काय होतंय काय, कोलंबी वगैरे ना रे. मानुशी ना बा एक नंबर.
हा.
नाही.
हे आपला हा ना
300 घे कापतो. काय 500 आहे, 300 बरोबर आहे.
किती वाव,
या 500ला बेस घ्या, एक लाव त्यावर.
खेकडा आहे, बांगडा आहे.
या दादा बेस घ्या, तुम्हाला म्हणून आता आणले म्हणून.
तो काय, तो पण लहानच आहे त्याच्यात
हा का
अहो हो ना,
मग.
नाही सर्व दिला.
सगळे दिले होत, ती एक होती ती पण
किती बोलते?
तुम्हाला दिला आणि जावा
दिली, सगळे दिले.
हा, ते चल ते
500ला. किती 500ला?
500.
काही कमी नाही भानूची.
जावा तुम्हाला
आता
पातळ पातळ कापा.
कोलबी द्या.
हां व्यवस्थित काप.
कोलबी दे इतकी जारी.
अजून आम्ही घरी नाही गेलोय, आता डायरेक्ट इथेच उतरलोय.
हो कोलबी दे जारी.
नाही, कोलमी नको.
कुठली ही कशी आहे ती?
लाव तेव्हा.
कोलमी नको.
नको फ्राय करायला नको
कोलमी काय करायचे, ते घेतलंय ना.
सगळी आहे ती घ्या, किती आहे ते दाखवूया.
ना.
ते तर आपण मुंबईला खातो.
ती म्हातारी कुठे गेली आपली बाजूची?
म्हातारीचा ऑपरेशन झाला आहे डोळ्यात.
काय बोलता? हां हां तरीच नाही
हे
येईल आता ती
ती.
पातळ कापा, पातळ पातळच काप.
येईल.
भावा भानूची पण कोण बी नको ना. नाही, भानूची म्हणजे एक नंबर. आम्हाला ती भानूची खेकडा खेकडा मिळेल काय विचारून ठेव ना.
काय?
हो हे बघा सगळे देता.
तेच म्हटलं, क्लिनिंग करायला टाइम लागेल म्हणून.
तिला एवढीच आहे ती.
हा, कशाला हे घेतलं ना आता तयार आहे.
हो देव कोलबी सगळी देता,
पाहिजे तर घे कोलंबी फ्राय करायला लाव.
पण देता ही सगळी 300 रुपये.
किती? नको नको नको, 300 नको, 300 नको, अजिबात नको 300.
हा 250 रुपयांची देस ती देस हा देस हो ती हो सगळी हो देस.
काय काय ते
जावा तेवढीच आहे जावा.
300 रुपये बोलले.
200 घे सगळ्यांचे. चल आता ते एवढं घेतले
हां
देवात नको पैसे, जावा तुम्ही अजून बघा.
ना. हा, मध्ये अशीच पिशवी भरून 200 घे त्याचे चल.
ते काय ते साफ करून घे रे. मग आमच्याकडे बायका नाहीत कोण साफ करायला तिकडे.
साफ करून देतो.
वा बस ना कोलंबी फ्राय एक नंबर ना. आशिष खुश, आशिष खुश झाला. आमचा नेहमीचा पावस मार्केट. प्रवीण आपल्याला खेकड्याचा काय खेकडा?
ते काळे खेकडे भेटतील काय?
हां काळे खेकडे मावशे मिळेल का या 2-3 दिवसात कधी पण?
2-3 दिवस असले ना ते 400 रुपये किलो देतात. तुम्हाला पाहिजे असले ना, पाहिजे असले ना ते मी बोलता.
पण मिळणार काय
तुम्ही कधी येणार हवा?
उद्या सकाळी.
उद्या सकाळी.
उद्या सकाळी काबीला बोलला पाहिजे. उद्या सकाळी नाही परवा सकाळी भेटले तर चालतील.
पण काय पण हे ना असं नाही हा, काळा पडायचं.
ते काल आहेत
हां काळेच पाहिजे आपल्याला.
ते 400 रुपये किलो देतात. मग आता ते जाते मुलगा का काय माहिती नाही. गेले तर मी सांगेन की तुम्ही येत असले तर सांगता.
हे नाही, हे नाही, हे साधे खेकडे.
काय
हे नाही, काळ्या पडायचे पाहिजे आपल्याला.
कळायला पाहिजे ना आपल्याला म्हणून.
हा.
हां, अंडी आहेत माझे.
हा.
राईट टाइम आहे खायचा.
घेऊया उद्या, उद्या, आज नाही,
तयार चांगला.
उद्या उद्या, आज झाले एवढे नाही खावणार आहे.
उद्या उद्या. आज कोलंबी आणि हे बस झालं, उद्या बघू. ठीक आहे. हा आपला तोच ना तांबोशी?
नाही.
मग हा कोणता मावशी?
का गोरा पाण्यात.
गोड्या पाण्याचा नको.
रूपचंद.
काय?
रुच्चन होय.
रूपचंद.
रूपचंद.
रुच्चन बरोबर बोल.
तो टोकेरी, कोकेरी.
टोकेरी मासा.
हा निखिल सगळं दिसतोय लांबडा.
हा निखिलचा आहे.
करली आहे.
करली आहे.
करली आहे ती, ओळखतो आपण. ठीक आहे, जुने मुंबईच्या. बघ पीस बोय रे.
बोरे नाही आहेत.
बरे येतात, आज नाही.
नाही.
गोयरे येतात पण आज नाही, जरा आज मासे कमी आहे.
Okay okay.
पापलेटावर जातात ना.
एवढा लेट जेवता?
हो, गिरेक होता ना.
हां, अच्छा. आणि मुंबईवरनं येता येता पावस मार्केटला मच्छी घेऊन त्या घरी जेवणाचा जुगाड करतोय. आणि इथे मच्छी मिळाल्या, भानुशी मिळाली आणि कोलंबी घेतले. आणि उद्या आपण बघू बोयरे किंवा सोयांसो काय असेल ते. खेकडा घेण्याचा प्लॅन आहे उद्या. आणि आज इथे एवढ्यापुरता बस झाला बस. नेहमीप्रमाणे घरी जायच्या आधी पावस मार्केटला येऊन ते प्लेट वगैरे सगळं जुगाड करायला लागतो, त्यामुळे आम्ही पती थांबलो आहे. आता मासे घेतो आणि ते प्लेट वगैरे याचा काहीतरी बंदोबस्त करून नंतर जाऊन जेवण करू आम्ही. त्याच्यानंतर बघू पुढे काय जेवण होतं वगैरे. त्याच्यानंतर सो आम्ही 3-3:30पर्यंत येऊन पोचलो आहे आणि रेकॉर्ड झाला आजचा हा रत्नागिरी, मुंबई ते रत्नागिरीपर्यंतचा प्रवास आमचा लवकरात लवकर झाला. आणि पुन्हा एकदा कल्पना बंगल्यावर आम्ही आमच्या येऊन पोचलो आहे. पावस मुंबई ते रत्नागिरी 5:15 ते 3:15 एवढा.
काय करतो? गजरा नको ना का? अरे फेकून.
2 दिवसाआधी येतो पण फुल एन्जॉय करून जातो. आणि फुल आता पावसाळ्यामुळे इथे पाहू शकता, इथे फुल ग्रीनरी, झाडी वगैरे सगळी वाढलेली आहे, ते पाहू शकता इथं. हो, मुश्किल आहे इथं, लय झाडी वाढली आहे. कापू आम्ही उद्यापर्यंत सगळं क्लिअर होईल. आणि पुन्हा एकदा कल्पना बंगल्यावर आम्ही गेलो. अशा प्रकारे आमचा हा प्रवासाचा जो ब्लॉग आहे तुम्हाला आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब चॅनलला करा. आणि कोकणचा पहिला ब्लॉग आलेला आहे आणि येत्या 4 दिवसात 3-4 ब्लॉग नक्की येतील, नक्की लाईक करा. जस्ट आलो आहे आम्ही आता आणि पोचलो आणि आता पुन्हा एकदा कामाला सुरुवात होणार आहे, कारण इथे झाडी वाढलेली आहे आणि झोपाळा लावायचं आहे. पुन्हा आम्ही पावसला आल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मागच्या दरवाज्यात तुम्ही पाहू शकता, तोच पुन्हा एन्जॉय करा. आम्ही पूर्ण महाराज आमचा मागचा दरवाजा इथे फुल पार्टी, फुल फुल पार्टीसाठी आणि एन्जॉय करणार आम्ही. आणि जास्वंदीची फुलं पण खूप लागलेली आहेत इथे, उफान फुलं आहेत. आणि इथे फणसाचं झाड वाढलेलं आहे, त्यानंतर काजू आहे, आंबा आहे आणि ती ही झाडी जरा कापायला लागेल फक्त बस. बघू थोडी मेहनत आहे, करावीच लागेल. आणि पुन्हा आता थोडा नाश्ता करतो. वडापाव वडापाव खातो, काय ते भूक लागली थोडीशी. पुन्हा वडापावने सुरुवात आहे, पुन्हा तेच वडापाव वडापाव वडापाव, पुन्हा पावाला सुरुवात आहे.
परत तेच खाल्ला. बघ, आपण पावसला कशाला आलोय?
पाव खायला, पाव खायला
खायला बस. तुमचे फेवरेट पाव.
पाव. अरे हे 3 दिवस आम्ही वडापाव आणि पाव, मटन पाव, चिकन पाव हा हिशोब पुन्हा पावाला सुरुवात झाली आहे.
ब्रेड पण आणलाय, बुर्जी पाव.
पावाच्या पर्वाला सुरुवात झालेली आहे.
टाकलं नाही कसं.
कामाला सुरुवात झाली आहे. नवीन मेंबर आलाय, फुल सोय आहे. भानुशी आणि कोलंबी.
हे घेऊन ये.
और सबसे बढ़िया आज का मेनू है खाने का. ये भाई फिश, ये भाई ये फिश फ्राय, भानोशी एक नंबर ना भाई, सही. दोन सेफ आहेत आपले. और ये इधर सलाद बनाने में तयारी लगे. अपना जुगाड़ बहुत भारी है. शांत संध्याकाळी, एक रम्य संध्याकाळ आजची, पहिला दिवस आणि रम्य संध्याकाळी परसावनात म्हणजे बंगल्याच्या मागच्या बाजूला आम्ही शांत निवांत गप्पा मारत बसलेलो आहोत. मागचा भाग पूर्ण ग्रीनरी आहे, सुंदर असं.
हा जर जरा जरी पाय लागला नाही, सगळं खाली जाणार, खाली.
असा आमचा पहिल्या दिवसाचा पुन्हा एकदा कोकणातील प्रवास आणि आल्यानंतर सर्व साफसफाई वगैरे करून नंतर जेवणं करून पहिला दिवस इथे आमचा संपला. उद्या भेटू नेक्स्ट ब्लॉगला.